दरम्यान संभाजीनगर महापालिका निवडणुकीत आमदार Narayan Kuche यांचा पोलीस बंदोबस्तात पैसे वाटप करत असल्याची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. गोरगरीब लोकांचं भलं होऊ द्या असा संवाद रेकॉर्डिंगमध्ये आहे. कुचे यांच्या बहिणीनं संभाजीनगर महापालिकेत प्रभाग क्रमांक 24 मधून निवडणूक लढवली आणि त्या निवडूनही आल्या. त्यामुळे बहिणीला निवडून आणण्यासाठी कुचेंनी पैसे वाटल्याचा आरोप होतोय. दरम्यान नारायण कुचेंची कथित ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होतोय. बहिणीला निवडून आणण्यासाठी कुचेंनी पैसे वाटले अशा पद्धतीचा आरोप होतोय.
हॅलो,
हा बोल.
कुचे साहेब, हॅलो.
बोल बोल.
हॅलो.
बोल ना.
अरे थोडासा हे पडू द्या ना, अंधार पडू द्या ना सगळे लोक.
अरे अंधारात कुठं पैसे वाटत असते? गोर गरीब लोकांना नोटा चांगल्या दिसल्या पाहिजे.
अहो अहो कुचे साहेब, एक मिनिट ऐकून घ्या. सगळीकडे चर्चा चालू आहे म्हणून म्हणून मी तुम्हाला की थोडासा अंधार पडू द्या.
अंधारात तर खेळ नाही जमत, त्या अंधारात जरा उजाडात होऊन जाऊन दे.
अरे उजेडात नका करू.
आता तुम्ही अलीकडून आडीला आडीला पलीकडून चालू आहे.
नाही नाही, आडीलं नाही तुम्हाला कोण. हॅलो, हे तुमचं गैरसमज आहे, तुम्हाला आडीलं नाही कोण. डोर टू डोर
अरे आम्हाला आहे ना, तुम्ही 2 दिवस काही म्हणायचं नाही तुम्हाला. तुम्ही काय शाद्या आमच्या बॉडी टाकला शाद्याला, आता मला माहीत झालं बॉडी टाकला शाद्याला म्हणून जाऊन द्या.
कोण? नाही नाही, शिव्या नाही दिल्या. मी त्याला बाजूला केलं पोरायला का त्याचा काही संबंध नाही आहे, ते बॉडीगार्ड आहे, त्याला काही बोलू नका, त्याची ड्युटी आहे, ती ड्युटी करू आले. मीच त्याला बाजूला केलं.
आता मी एक PIची गाडी मागितली, 7-8 पोलीस बंदोबस्तमध्ये पैसे वाटत होता.
बिंदास वाटा कुचे साहेब, मी तुम्हाला काय सांगतो, पण थोडासा अंधार पडू द्या.
गरीब जनतेचं भलं होऊन द्या ना.
तुम्ही तर भलंच का अहो अहो आमदार साहेब, तुम्ही आतापर्यंत तुम्ही भलंच काही चाललेले आहे ना.
आमदाराचे पैसे आहे ना.
हा.
चालन, ओके ओके, बाकी तुम्ही.
बाकी ते आम्ही नाही, बाकी तुम्ही पण जरा अंधार, थोडा अंधार पडू द्या. दिवसा ढवळं चालू झाल्यावर म्हणल्यावर आता एवढं मोठा आमदार माणूस जर एवढं दिवसा ढवळं जर असं करू लागलं म्हणल्यावर थोडंसं हे वाटतं ना.
ठीक आहे, ओके ओके.
ओके.
दरम्यान या ऑडिओ क्लिपची NDTV Marathi पुष्टी करत नाहीये. दरम्यान आपण बघितलं संभाजीनगर महापालिकेच्या निवडणुकीतली ही सगळी ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होते. आमदार Narayan Kuche यांचा पोलीस बंदोबस्तात पैसे वाटप करत असल्याची एक ऑडिओ क्लिप व्हायरल होते. गोरगरीब लोकांचं भलं होऊ द्या असा देखील संवाद आपण या रेकॉर्डिंगमध्ये ऐकलेला आहे. कुचे यांच्या बहिणीनं संभाजीनगर महापालिकेत प्रभाग क्रमांक 24 मधून निवडणूक लढवली आणि त्या निवडूनही आल्यात. त्यामुळे बहिणीला निवडून आणण्यासाठी कुचेंनी पैसे वाटले असा आरोप होतोय. स्वतः नारायण कुचे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. कुचे, तुम्ही ही ऑडिओ क्लिप जी व्हायरल झाली ती ऐकली असेल, यातला आवाज तुमचाच आहे का?
हे सगळी तोडफोड करून केलेली ऑडिओ क्लिप हे मला बदनाम करण्याचा प्रयत्न आहे. माझा या ऑडिओ क्लिपशी काही संबंध नाहीये, पण निवडणुकीमध्ये जो प्रभाव त्यांचा झाला विरोधी पक्षाचा, त्यांना कधीही पचविण्याची क्षमता नाही. मी 15-20 दिवस ठाण मांडून होतो. चारही प्रभागातले आठही फेऱ्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार पुढं होते. मग ते एवढ्या दिवसापासून आंदोलन चालू, हे चालू, मला बदनाम करण्याचा, टार्गेट करण्याचा प्रयत्न विरोधी पक्षवाल्यांनी केलंय हे मला वाटतंय.
पण हा मग नेमका कोणाचा खोडसाळपणा आहे तुमच्या मते? तुमचा कोणावर आरोप आहे का थेट?
आता विरोधी पक्षवाल्याचे सगळं आता ते बनवू राहिले तुम्ही.
पण असं पर्टिक्युलर एखादी व्यक्ती?
आता तुम्ही बघितलं असन, कोणी सगळे आतून सगळे पक्षाचे लोक, कारण की युती नव्हती, सगळे पक्ष एकत्र झाले आणि मला टार्गेट करण्याचा प्रयत्न करू लागले.
नाही.
पूर्ण 8च्या 8 फेरीची माहिती घ्या ना. कधी म्हणतात 2000 आम्ही पुढे होतो, कोणी म्हणतो बोगस मतदान 3000 झालं, कोणी म्हणतो पैसे वाटून, कोणी म्हणतो अधिकाऱ्याला 1 कोटी रुपये दिले, त्याच्यात बदना अधिकाऱ्याला मॅनेज केलं. हेच आरोप नाही, असे 25 आरोप त्यांनी आमच्यावर केले. मी आता लोक बोलत नव्हतो.
पण मग ह्यातला आवाज तुमचा नाही असं तुमचं म्हणणं आहे?
100% माझा आवाज नाही,
आणि मग तुम्हाला जो समोरून कार्यकर्ता सांगतोय तो तुमचाच कार्यकर्ता आहे की?
माझा नाही, तो वंचितचा आहे.
अच्छा.
मी ऐकलं ते,
त्या कार्यकर्त्याचं नाव सांगू शकाल?
माझा पक्षाचा नाही आहे तो. नाही, त्याचा माझा फोन होता, मला माहित नाही, पण तो वंचितचा आहे असं मला माहिती मिळाली.
अच्छा, म्हणजे म्हणजे ही ऑडिओ क्लिप तुमची नाही हे तुम्ही पुन्हा एकदा स्पष्ट करताय.
हो, आमची नाही.
बरं कुचेजी, धन्यवाद आपण NDTV मराठीशी संवाद साधला त्याबद्दल. तर नारायण कुचे स्वतः आपल्यासोबत जोडले गेले होते आणि ही ऑडिओ क्लिप माझी नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. नारायण कुचेंची ही कथित ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होते, मात्र हा विरोधी पक्षानं केलेला खोडसाळपणा आहे असं त्यांनी NDTV मराठीशी बोलताना स्पष्ट केलं आहे. दरम्यान आपण बघतोय की आता भाजप आमदार नारायण कुचेंची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर NDTV मराठीनं थेट कुचेंसोबत संवाद साधलेला आहे आणि NDTV मराठीशी बोलताना त्यांनी म्हटलंय की हा कार्यकर्ता माझा नव्हता, हा कार्यकर्ता वंचितचा होता असं कुचे म्हणालेले आहेत आणि ही ऑडिओ क्लिप माझी नसल्याचं त्यांनी म्हटलंय. माझ्यावर अशा पद्धतीचे निवडणूक काळात 25 पद्धतीचे आरोप झाले असं देखील कुचेंनी स्पष्ट केलं आणि हा विरोधी पक्षाचा डाव होता, विरोधी पक्षाचा हा खोडसाळपणा होता, मी स्वतः मतदारसंघात 20 दिवस ठाण मांडून बसलो होतो असं देखील त्यांनी स्पष्ट केलं.